आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातून जमीन व्यवहाराचा एक मोठा घोटाळा उघडकीस आलाय. यात आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे मालकी हक्क मिळवून ही जमीन विकल्याचं समोर आलंय. हा जमीन घोटाळा करोडोंचा असून या प्रकरणी जमिनीच्या मूळ मालकाकडून कर्जत पोलीस ठाण्यात वीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत तालुक्यातील शिंगडोल येथील तब्बल तेवीस एकर जमिनीच्या व्यवहाराचा हा मोठा घोटाळा आहे. मात्र हा गुन्हा दाखल होऊन पंधरा दिवस उलटले तरीही एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. मुंबईतील तक्रारदार ॲडव्होकेट सुशांत अरोरा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी टीना बलसारा यांच्या मालकीची बावीस पूर्णांक बासष्ट एकर जमीन बोगस कागदपत्रांद्वारे आपल्या नावावर करून तिची विक्री केली. या प्रकरणात मुख्य आरोपींमध्ये शिंगडोल येथे राहणारे लालचंद गरद, भिवंडी येथील चंद्रकांत पाटील, अंबरनाथ येथील रवींद्र देशपांडे, मोहपाडा येथील अनंत कारले, तळोजा येथील कैलास बबन पाटील, दहिसर येथील कृष्णा पाटील तर चौक येथील रवींद्र कोंडिलकर यांचा समावेश आहे. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये बनावट खरेदी खत तयार करून ही जमीन आरोपींनी स्वतःच्या नावावर केली आणि दोन हजार चोवीस पर्यंत विविध व्यक्तींना विकली असल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या प्रकरणी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा गुन्हा दाखल करण्यात आला असून यात फसवणूक, कट रचणे, बनावट तसेच खोटी कागदपत्रे तयार करणे, बनावट दस्तऐवजांचा वापर या कलमांचा समावेश आहे. मात्र पंधरा दिवस उलटूनही पोलिसांनी कोणत्याही आरोपीला अटक केलेली नाही. त्यामुळे पोलिसांवर कोणता राजकीय दबाव तर नाही ना, अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. या प्रकरणावर रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ गर्गे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की या प्रकरणी सविस्तर चौकशी सुरू आहे. गुन्ह्याचा तपास कुठपर्यंत आला आहे याची लवकरच माहिती दिली जाईल असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान या गैरव्यवहारात मोठ्या राजकीय हस्तींचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे पोलिसांनी तातडीने तपास करून कठोर कारवाई करावी अशी मागणी तक्रारदार आणि स्थानिकांनी केली आहे. त्या घोटाळ्यामागे कोणता राजकीय वरदहस्त आहे का हे देखील येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.